नमस्कार, आपण पाहत आहात lokshahi Maza S P news India. मी आहे संभाजी पगार.
आज अखिल भारतीय छावा मराठा युवा संघटना व लोकशाही धडक मोर्चाचे शेखरदादा पगार यांच्या पाठिंब्याने आज परत आम्ही डोंगराळे गावाला गेलो होतो आणि परत त्यांना आम्ही पाठिंबा दिला आहे. आणि सर्व संघटना असेल, आमचे जरांगे साहेब ते येऊन गेले होते तिथे, आणि सर्व सामाजिक संघटना त्यांच्या पाठीशी आम्ही उभे आहोत. आधी दिलेल्या निवेदनानुसार आम्ही सरकारने आजपर्यंत अजूनपर्यंत त्यांना फाशी देण्याचा अजून निर्णय केलेला नाही, तरी आज पण आम्ही परत निवेदन इथं देत आहोत अप्पर अधिकारी कार्यालयाला. लवकरात लवकर त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि आज पूर्ण महाराष्ट्र पेटलेला आहे, हे सरकारने लक्षात ठेवावे. प्रत्येक घराघरात आज चीड निर्माण झालेली आहे की आज तीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार करून आणि तिला ठेचून मारलं जात आहे, याला पण ठेचून मारलं गेलं पाहिजे. हे आमचं छावा संघटना आणि लोकशाही धडक मोर्चाकडून मागणी आहे. परत असं कोणी हिंमत करू नये, लक्षात ठेवावं. लोकशाही धडक मोर्चाचा, लोकशाही धडक मोर्चाचा.